सो हॅलो गाईज, आणि फायनली माझी मशीन आलेली आहे. खूप दिवसापासून वेट करत होते आणि फायनली आज आली माझी मशीन.
कसे तुम्ही, तुमच्या सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता वाजले 8:30 वाजता आणि आता आम्ही चाललो.
दीदीसाठी मशीन आणायला. मशीन खराब झाली तिची बघा. 4-5 दिवस झाले तुटलंय, खाली पडली, चालत नाही. आता उद्या तिला 3 किलोचा केकची ऑर्डर आहे. मग कशी मशीन पाहिजे? तिथे साक्षी बसलाय, पण ती ब्लॉगमध्ये येत नाही. तर कशी पाहिजे बघू. चला, तुम्ही दुकानात जाता हो, कशी भेटते बघता आम्ही.
डायरेक्ट वाली पाहिजे.
डायरेक्ट वाली पाहिजे.
कंटिन्यू ब्लॉग बघा लास्ट पण, आम्ही कशी मशीन घेतो. 4-5 दिवस झालं मशीनच नाही तिला. कुठली आणली मशीन तिने?
बघू आता कुठली हाणताव.
हा, चला.
So let's go. तर चला, आता इथं दीदी रेडी झालेली आहे, तर मम्मी तर पप्पा पण.
चला, बाय.
चला काय?
चला काय, सगळी चला, let's go.
चलो.
चलो.
फोन नको बाप्पाला ना.
तर तर दीदी गेली दुकानावर लेस आणायला बघा आणि
कशासाठी लेस रे? कोणत्यासाठी?
कोणत्यासाठी लेस?
हा?
लेस कोणाला?
का?
का?
काय?
क्लास आले ना.
बुक्कड.
ते टिफिन सांगितलं ना द्यायला.
हा, टिफिन नाही खाल्लास?
नाही जाणेल.
नको बोलतो.
तर चला आता निघ. 5-5 तास बसलं तेव्हा टिफिन नाही नेला ना, 3 तास नाही.
हे बघा भाडा.
आज 5 तास होता.
भाडा दिला आता म्हणून उतरलेली.
आता याची मशीन घेणार आहे मम्मी पप्पा मला.
हे भाडा आलाय आमचा एक तारखेचा भाडा.
हा, याची आता मला मशीन घेणार आहे. ना पप्पा, तुम्ही घेशाल ना?
2 तारीख. तारीख.
हा, मी घेते चल.
हा, पप्पा घेणार आहे. बघत राहा लास्ट पर्यंत.
हे सर्व संपवू आपण मशीन घ्यायची.
नाही घेतली तर हा?
पैसे परत.
घेतली तर नाही.
नाही घेतली तर नाही, असं थोडी असतं.
किती मोजू ना यांनी.
आता भाडं आलंय.
दोन, तीन, चार, 4,500.
4.5, त्याच्यात मी भरीन जे वरचं.
चालेल, चल.
मग मला मी दात पाडवतो नॅचरल्सला.
स्कूल न शाळेची फी कोण भरेल?
हो, 30,000 क्लासची.
साक्षी शाळेची क्लासची भरशील?
शाळेची 30,000. राशनचं दुकान.
तर आता आम्ही निघलेलो जायसाठी वाशीला. इथं बघितलं सर्व आम्ही आणि आता आमचं लेस खाऊन पण झालेलं आहे. मस्त लेस खाला आम्ही.
अजून एक पाहिजे होता.
दोनच का आणलं? मला पण आणायचं ना.
दोन का आणलं मग?
दोन
मला काय माहिती?
दोघांना दोनच आणले.
आपली आठवण नाही. हा, मम्मी पप्पाची आठवण नाही.
तर आता आम्ही निघलोय.
मग खातो.
Let's go. आता इथं दीदी चाललंय केकचं सामान आणायला. आम्ही बघा इथून आणतो सामान.
जा तू पण जा, काय घेतो.
The baking mart.
संस्कार.
बघा आणि इथं मम्मी बघा.
जा ना तू पण सामान घे.
कुठं?
सामान काय काय बघ दुकानात.
इथं मस्त थंडावा आहे.
तिथं पण एसी आहे, थंड हवा म्हणजे.
कुठे जायचं पप्पा?
आपल्याला
रिलायन्स डिजिटल मध्ये बघू.
नाश्ता करायला कुठे जायचा?
नाश्ता काय काय खायचं?
तुला काय पाहिजे नाश्ता? काय खाशील?
मला काय पण चालेल.
काय पण म्हणजे इथलं पाहिजे?
Veg, non veg?
Non veg. आज इथं बघा, इथं केकवाली दीदी आलेले आहे सामान घेऊन.
उद्याची ऑर्डर आहे तिला.
उद्याची ऑर्डर.
काय काय बघू.
चला बघू काय आणले.
बोल तर होता. काय घेतलं?
काय घेतला? बॉक्स.
डिश आणि चॉकलेट.
माझी गाडी आहे.
सामान आहे ना सगळं तुला?
बघा, मस्त पैकी घेतलंय. पार्किंग शोधता शोधता आम्ही इथं पेट्रोल पंपची इथं लावलं गाडी आणि आता आम्ही चाललो रिलायन्स डिजिटलमध्ये बघासाठी मशीन भेटतंय का नाही. इथंच आहे समोरला डिजिटल रिलायन्स. रिलायन्समध्ये तर मशीन नाही भेटली आणि आता चाललो 7-Elevenमध्ये काहीतरी खायला. चला पप्पाच्याकडून बघू चला काय आहे 7-Eleven. आम्ही घेतो चिकन वडापाव ट्राय करण्यासाठी दोन पीस. तुम्हाला घ्या मग, काय पाहिजे बघा.
हे सांगतो काय पण तुझ्याला.
सांगा ना मग, सांग ना.
दोन चिकन वडापाव.
इथं पण आहे बघ संस्कार.
तो व्हेज.
व्हेज, व्हेज.
दोन दोन चिकन वडापाव.
तर चला आता आपल्या इथे वडापाव आलेला आणि टेस्ट करूया फर्स्ट टाइम 7-Eleven. आणि अजून घेतलं सामान आणि अजून सामान पण घेतलं. चला आपण पहिला वडापाव खाऊ. बघा कसं आहे पाठीमागं सगळा मोठा.
कसं लागतं?
खाऊ दे तर.
याच्यात काय आहे? थंड आहे. थम्सअप.
द्या, काढा काढा सांगतो.
कसं आहे टेस्ट? पहिल्यांदा खातो हा.
गरम आहे.
गरम आहे, चिकनचं आहे ना. कसं लागतं सांगता?
आता पप्पांनी घेतलं एक काला पाणी. कोण पितं?
काय माहिती कोण.
आपण घ्यायचा का? कितीची आहे?
घ्या, काय आहे तो घेता?
100 रुपये प्राईस, बाबा बाबा.
तर आमचं आता खाऊन झालेलं आहे आणि आता आम्ही निघलेलो आहे 7-Elevenमधून. आता कुठे जायचं आहे?
आता बघूया.
आता कुठं?
दुसरं दुकान भेटलं नाही.
वाशीला ना. चला, मस्त होता टेस्ट वडापावचा. अगर येशाल तेव्हा खाऊन जावा वडापाव, मस्त टेस्ट आहे.
24 तास खुला असतो ना?
हां, 24 तास खुल्ला असतं. आणि आता चला जाऊ आपण गाडीमध्ये बसायला. आलो क्रोमामध्ये आणि इथे ही एक मशीन आहे मिक्स करायची, मिक्सर. आणि दीदीला आवडली नाही.
त्याला एक असं पाहिजे दीदीला. हे दोन आहेत ते आपल्या घरी आहे ना, इथे एकच पाहिजे.
हां, ही अशी आपल्या घरी आहे.
अशी आहे ना आपले तुटले ते.
दोन एकच पाहिजे एवढा मोठा. तर बघू भेटते का आता दुसरीकडे कुठं पप्पा?
हा फिरवायचा मिक्सर
तो बोला कोहिनूर.
आता कोहिनूर बंद आहे ना?
कोहिनूरमध्ये.
कोहिनूर ना.
अर्धा बंद आहे ते तिथं
चला,
वाशीच आहे ना कोहिनूर.
Let's go. इथं आम्ही घेतले इथं पिस्ता, पिस्ता मलाई आईस्क्रीम मस्तपैकी खाता होता आम्ही.
अर्धा संपल्यावर आठवलं, व्हिडिओ नाही काढले ना.
तर चला आता घरी पोचलो आम्ही आणि इथं आम्ही आणलं फ्राय राईस जेवासाठी. जेवायला काय नाही केलं मम्मीने आज.
बनवलं डाळ दुपारी पाहिजे फ्राय राईस.
दाल कोण खाता?
दुपारी कसं जेवलं बाहेर मस्त डबा घेतला.
हा चला, फ्राय राईस घेतलं खायला जास्त.
बघा आता आम्ही मशीन ऑर्डर केले तर ते आले घेऊन ये बघा
हाँ, पता है पता है, अभी 6 20 का बचा हुआ है. हाँ हाँ.
Cream machine.
दोस्त स्कॅनर.
काय आता आम्ही मशीन घेतलं, ऑनलाईन मागवलं, आम्हाला भेटली नाही दुकानामध्ये.
OTP भेजो.
साक्षीने पेमेंट केलं 6,000 का ते 6,099 बघा घेतली. हां दुकानात ही मशीन आली साक्षीची एकदाची मशीन. कसं वाटतं साक्षी तुला आता?
भारी वाटतंय.
बघा आता खोलून तुम्हाला दाखवते पूर्ण.
आपण नंतर अनबॉक्सिंग करू.
ऐ हे बघा नंतर तुम्हाला दाखवते खोलून.
आता केक द्यायचे. सो हॅलो गाईज, आणि फायनली माझी मशीन आलेली आहे. खूप दिवसापासून वेट करत होते आणि फायनली आज आली माझी मशीन. आता माझ्याकडे मशीन पण नव्हती, खूप दिवस झाले दुसरी मशीन एक वापरत होते, पण आता ही मशीन आली आणि ही ट्राय करून पण तुम्हाला दाखवेन. आता पहिला आपण याला अनबॉक्सिंग करूया. चला माझ्यासोबत अनबॉक्सिंग करू.
काय तर पडला.
काहीतरी पडला. याला लावायचा, जॉईंट करायचं असं. अच्छा, हे जॉईंट करायचं आहे. बसून घेते जरा, पाय दुखायला लागले माझे.
कसं वाटतं आता मशीन आलंय तर तुला?
जाम भारी वाटते आणि कलर ब्लॅक आहे. ब्लॅक तर माझा फेवरेट कलर आहे. आणि याच्यामध्ये आता मजा येईल करायला क्रीम.
मला पण आवडतं. केक पण असतो.
कधीपासून पाहिजे होती. सर्व बेकर्स लोकांचा फेवरेट असते.
भारी आहे ना?
आगारोचा घेतला.
कंपनीचं नाव सांग.
इथे यो पण आहे.
काय?
चिपकते असं.
चिपकते आहे हो, मस्त.
कंपनी आगारोची आहे कंपनी.
हे बघा.
हे कसं ओपन करायचं?
बघ, खोल, ट्राय कर.
सगळं बघून घेऊया आपण.
चेक करते.
हां.
खोलली ना?
भांडी. यो भांडा आहे आणि यो तो मिक्स करायचा, मिक्स करायचा हा भांडा.
भारी रे चमकतंय, भारी दिसते ना?
भारी वाटतंय. कलर तर एवढा भारी वाटतंय ना, ब्लॅक फुल. आता याला लावून पण आहे काय, याच्यामध्ये आटा पण करू शकते. आट्याला काय बोलतो?
आटा, गव्हाचा पीठ.
गव्हाचं पीठ.
बरोबर बोललीस, आटा. चपात्या बनवस ना तरी बरोबर येते बोलता आटा.
बस का भाई, हिंदीमध्ये बोललो मी. असं जॉईन करायचं. हे बघा, इथं या जवळ या. इथून आहे खोलायचा आणि परत लावायचा. नाही, डायरेक्ट पण येईल ना? नाही, असंच मस्त आहे.
आता कधी बस बनवशील याच्यात क्रीम?
कधी बनवू? उद्या जेव्हा केक येईल तेव्हा मी दाखवून बनवू. आता सध्या तरी नाही. वायर किती मोठी आहे?
कसा क्रीम बनते दाखव सगळ्यांना.
आता लगेच?
आता नाही, उद्या.
छोटी आहे वायर.
तिथं बरोबर आहे, आपले बोर्डाला जवळच आहे ना, बरोबर होईल.
होईल. यो.
दाखव काय काय भेटले त्याच्यात काढून एक एक सामान.
याचं उडायला नको साईडला क्रीम. असं क्रीम उडतं, क्रीम उडायला नको म्हणून.
त्याचं
आणि यो आहे काय करून दाखवू?
दाखव कसं काय काय पाठीमागं काय आहे?
पाठीमागं काय नाही, इकडेच फक्त यो याच्यामध्ये फिट करायचा. यो पहिला फिट करू आपण, आपल्याला याचीच गरज आहे.
तसं लावायचं ना वरती.
यो आतमध्ये टाकायचा आणि वरती प्रेस करून फिरवायचा. लॉक झाला. आणि यो भांडा.
खुश आहेस ना जाम?
जाम भारी वाटतंय. कधीपासून पाहिजे होता माहिती आहे?
आम्ही हळू हळू सामान घेत आहोत एक एक. आता फ्रीज पण बघा ताईने दिलाय, हा आत्ताच दिलंय. 1 किती तारखेला दिला आपल्याला फ्रीज ताईने? फादर डेला ना, तेव्हा केक जाम होता ना, 30 केक होता ना ऑर्डर, तेव्हा हा फ्रीज हां, त्याची गॅस संपलेली ना.
नंतर चालू झाला फ्रीज. असं वाटतंय कधी बनवीन याच्यामध्ये क्रीम.
चल उद्या बनव, मग दाखव त्यांना.
यो.
स्टार्ट होतंय का?
चालू करून दाखवतो.
म्हणजे उडणार नाही क्रीम.
स्टार्ट होतंय हो.
चालू नको ना.
लावून बघू इथं.
क्रीम नाही चालेल तसं.
असंच चालवून बघू.
हा हा चला हां.
त्याच्यात नको, त्याच्यात क्रीम बनवतो ना दाखव.
चला मग नंतर भेटू गाईज. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर
लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आणि माझी मशीन आवडली असेल तर त्याला पण एक लाईक करा.
चला बाय.
कमेंट.
कमेंट करून सांगा, पण कोण कमेंट करत नाही.
<laughs> कमेंट करून सांगा नक्की, जरा कमेंट करा, आम्हाला पण बरं वाटतं कमेंट केल्यावर. कशी मशीन वाटली साक्षीची आमची जरा सांगा.
Black, full black.
Full black बघा बघा.
अगारोची.
भारी. साक्षी खूप हॅप्पी आहे, आनंद आनंद झाले खूप तिला, मज्जा वाटली बघा.
अमेझॉन वरून मागवलं ही मशीन.
हां. आता कोणतरी आलंय इथं, ब्लॉग चालू आहे आपला, बघूया कोण आहे.
मामीचं झालं.
इकडे या पाहुणा, कोण आले?
अजून पाहुणा आला नाही.
आवाज आला बेलचा ना.
मामा आले, अजून कुंजा नाही आला. कुंजावरतीच झाला.
झाला.
डायरेक्ट वरती झाला.
बघ कुंजू आलाय, वरती गेला डायरेक्ट.
माझी मशीन.
चला बाय. तर गाईज बघू शकता, साक्षी आता तुम्हाला चालू करून दाखवते बघा, चालू केली. हे बघा कसे होते बघा, फिरते बघा कसे. हे बघा. तर लवकर क्रीम होईल ना?
फास्ट होईल.
हा आणि केक पण पटापट बनतील ना आता, टाइम वेस्ट नाही होणार ना याच्याने. हा याच्याने काय होईल?
भारी आहे. आवडली मला.
म्हणजे टाइम आपला वाचल.
अरे म्हणजे एके साईडला मी दुसरं पण काम करू शकते, चॉकलेट मेल्ट करू शकते, चॉकलेटचा काम, परत केकचे स्लाइस करू शकते. एकाकडे होतंय ना, नाही तर मग मम्मीला बोलवायचं लागायचं, मम्मीला सांगायचं का बनवून दे, बनवून दे, तर उभं राहायला कोणतरी लागायचा.
बनवून दे, आता
पण आता मी डायरेक्ट ठेवू शकते याच्यात क्रीम बनवून.
परत एकदा चालू करून दाखव. चला बघा परत एकदा चालू करून, हे कशी फिरते.
हे बघा, साक्षी कशी खुश झाले बघा, हसतंय, स्माईल बघा.
पी पी. तर गाईज, आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझी मशीन पण आवडली असेल तर त्यासाठी पण लाईक करा. चला, आजच्यासाठी एवढंच. बाय.
ठेवू ना? हा? म्हणून देतोय. बघा, आता मशीन घेतले, आता आम्ही पूजा करतो. आता ओपन करा, क्रीम बनवायची आहे त्याच्यात. आता पूजा झाली आमची मशीनची. आता आम्ही क्रीम बनवतो मशीनमध्ये. तुम्हाला मशीन दाखवते परत. इथं ही बघा, ही वायर, इथंच बोल्ट आहे यांचा. इथं मशीन लावलं आहे आणि आता साक्षी क्रीम बनवते. तुम्हाला क्रीम बनवून दाखवते. बघू आता क्रीम कसं बनते. चालू केलं? बघा, चालू. फास्ट आहे हो.
एकदम फास्ट, एकदम फास्ट.
पटकन होईल ना, फास्ट. बघा. किती मिनिटं बनते बघू आपण. टाईम ठेव मोबाईल. दाखवतो. 6 वाजले.
6:51.
तर बघा, आता 4 मिनिटात क्रीम रेडी झाली. हे बघा, 4 मिनिटात ना. चला, आता दाखवते, चेक करते साक्षी. तर गाईज, बघू शकता, आता 4 मिनिटात आपली क्रीम रेडी झाले. तर पटापट आहे बघा, मस्त जाड ना, पातळ पण नाही. नाही तर किती मिनटं लागायचं ना टाइमपास त्याने. दुसरी मशीन होती ना आमची छोटीशी, जाम टाईम लागायचा. चला, बस साक्षीला केक ऑर्डर येतं, बेंटो छोटासा आहे आता बनवते. एकूण किती पाच सहा केक आहेत आज पण. सकाळपासून चार गेलं, अजून दोन हातीन ना. बघा. बनव आता, किती राहिले, तीन का किती.